नमस्कार मंडळी, मी काल एक हे पॅन घेतलेला आहे, इंडस व्हॅली का पॅन आहे हा. तर तो कास्ट आयरनचा आहे. मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हा खूप जड आहे तवा आणि ह्याला एक स्टिकर लावलेलं आहे. तर ते कसं साफ करायचं वगैरे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. तर आता मी तुम्हाला साफ करून दाखवणार आहे आणि कसा यूज करायचा. आता मी स्क्रब घेतलेला आहे बघा, हे आपलं असं नॉर्मल घ्यायचं आणि त्याच्यावर थोडंसं लिक्विड टाकायचं. हे स्टिकर पण आहे ना, ते पण निघलं पाहिजे. थोडंसं भिजवून ठेवायचं हे. हे बघा, हे आता स्टिकरचं निघालेलं आहे. तर मी एकदा धुवून घेते. आता परत थोडंसं लिक्विड टाकायचं आणि चांगलं घासून घ्यायचं. हे बघा, हे कसं काळं काळं निघतंय ना. हे बघा, खूप घाण निघते. तर चांगलं आपण रफ करून घासायचंय त्याला. परत एकदा आपण लिक्विड टाकणार. तीन चार वेळा लिक्विड टाकून स्वच्छ घासून घ्यायचं आहे. आता पण बघा तुम्ही किती काळं काळं निघलेलं आहे. तीन चार वेळा घासून पण मी खूप खराब निघतं ते, तर चांगलं घासून घ्यायचं.
आता बघा कसा दिसतोय. आणखीन एकदा मी लिक्विड टाकणार. तीन चार वेळेस आपण घासून घ्यायचा आहे असा मस्तपैकी, कारण खूप खराब असतो तो तवा. तुम्ही बघू शकता चार वेळा पण मी घासलाय ना, तरी पण बघा त्याला किती, हे बघा किती काळा काळा निघतंय ते. तर असं स्वच्छ घासून घ्यायचा मस्त एकदम, असं पूर्ण चार पाच वेळा करा तुम्ही, तेव्हा तो छान निघेल मस्त. आता मी परत लिक्विड टाकते, आणखीन एकदा घासून घेणार आहे मी मस्त. पाच वेळा घासून पण बघा तुम्ही किती घाण निघते ते, म्हणजे किती खराब असतो तो तवा. तर या पद्धतीने तुम्ही पण करा. हे बघा पूर्ण काळं काळं निघतंय हे. तर आता मी हे धुवून घेते. आणि हे बघा आपला तवा एकदम मस्त चकाकायला लागलाय. तर आता मी शेवटचं एकदा घेणार आहे, फक्त हे करून घासून घेणार आहे परत. आता असं एकदम चकाकतोय मस्त, एकदम काढलाय मी घासून, पाच सहा वेळा मी घासलाय. तर आता बघूया आपण गॅसवर. आता याला थोडंसं तेल टाकून घेणार आणि तेल सगळीकडे पसरून घ्यायचंय. आपण नॉनस्टिकचा ना किती पण महागातला घेतला तरी दोन वर्षापेक्षा जास्त जातच नाही येतो तवा, आणि चांगलं पण नसतं ते नॉनस्टिक. थोडं जरी त्याला क्रॅक गेली ना तरी ते आपल्या पोटात जाऊ शकतं थोडं थोडं. तर ह्याला बघा तेल लावून घेतलंय मी आता. एक गॅसवर असंच तापू द्यायचं, जास्त मोठा नाही करायचा गॅस. आणि एवढे परत आणखीन बघा हे कसं निघालंय टिश्यू पेपर, परत पुसून घ्यायचं. आता थोडंसं पाणी टाकायचं आणि हे सुकू द्यायचं थोडंसं पाणी आणि पुसून घ्यायचं या पद्धतीने.
आणि मी आता तुम्हाला बेसनची पोळी करून दाखवणार आहे. थोडंसं पसरून घ्यायचं आणि हा मध्येच तापत नाही, सगळीकडनं तापतो तो मस्त एकदम. आणि असं बारीक गॅसवर ठेवून द्यायचा. थोडंसं तेल टाकायचं आणि पाच मिनटं असं सोडून द्यायचं बारीक गॅसवरच. तर आता पाच मिनटं झालेले आहेत, आपण बघूया हे करून. असे सगळीकडनं सोडून घ्यायचे आधी. हे बघा किती छान झालेली आपली बेसन पोळी, एकदम मस्त. तर कुठेही चिटकलेलं नाहीये. तर आपण ह्याच्यावर काहीही करू शकतो. बेसन पोळी करा, डोसा करा, आप्पे करा. पूर्ण फिरते बघा ही पोळी, म्हणजे एवढा छान तवा आहे हा. तर मी नक्की सांगेल की तुम्ही पण हा घेऊ शकता. मी आता वापरून बघितलाय, तर तुम्ही पण घेऊ शकता. मला तर आवडलाय. बेसनची पोळी निघते म्हणजे डोसा तर न-, नक्कीच निघणार. मी तुम्हाला डोसा पण करून दाखवेन. तर हे बघा मंडळी, आपली बेसन पोळी मस्त झालेली. आता मी दुसरी पण टाकते. थोडंसं तेल टाकून घेते. थोडंसं ह्याला पेशन्स लागतं आणि खूप छान निघतंय. उत्तप्पे पण मस्त निघणार, मी तुम्हाला दाखवेल नंतर. थोडंसं सुकू द्यायचं हे वरचं आणि आपण पलटी मारायची नंतर. हे बघा मंडळी, हे पण मस्त निघलेली आपली. तर मी तुम्हाला सांगते, हा तवा तुम्ही जरूर घ्या. तर माझा व्हिडिओ कसा काय वाटला तुम्हाला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त एकदम तवा आहे, मला तर खूपच आवडला. पूर्ण ह्याच्यावर पोळी फिरते बघा, बघा तुम्ही. बेसनची पोळी तर किती चिकट असते, तव्यावरनं निघतच नाही, तर ह्याच्यावर पूर्ण फिरते ती. हे बघा, तर हा तवा नक्की घ्या, मला पंधराशे रुपयालाच मिळाला आहे. आणि आपण नॉनस्टिक पण घेतो ना, तो पण आपल्याला दोन दोन अडीच अडीच हजाराला मिळतो, तरी पण आपल्याला तो दोन वर्षानंतर किंवा वर्षानंतरच फेकून द्यायला लागतो, त्याचा काही उपयोग नाही आहे. आणि तरी पण तो आपल्या शरीरासाठी अजिबात चांगला नसतो. तर हा तवा तुम्ही नक्की घ्या. आणि माझा व्हिडिओ कसा काय वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मला.